नमस्कार मित्रांनो, successful future begins या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजकाल पेमेंट हे पेट्रोल पंप असो अथवा रेस्टॉरंट, हे डिजिटल प्रणालीद्वारेच केले जाते, अर्थात UPI. आपण UPIने पेमेंट करणे जितके सोपे मानतो तितके तेच धोकादायक आहेत. जसं UPIने पेमेंट करणे अगदी सोपे आहे, कारण आपल्यासोबत कॅश ठेवणे आवश्यक नाही आहे, त्यामुळे आपण याला अधिकच सोपे मानले आहे. पण हेच आपल्यासाठी धोकादायक ठरू शकते. ज्या ठिकाणी आपण QR code scan करून पेमेंट करत आहोत तिथे आपल्याला काही काळजी घेणे गरजेचे आहे. जसे आपण ज्या ठिकाणी QR code scan करत आहे तिथे आपण त्या QR कोडवरील माहिती वाचणे गरजेचे आहे, जसे की बँक अकाउंट नेम, तसंच त्यांचं नाव व ID हे आपल्याला वाचणे गरजेचे आहे, कारण याच फायदा घेऊन काही स्कॅमर स्कॅम करतात. कारण आपण जो QR code scan करतो तो मूळ QR code नसून बनावट QR code ठेवले जातात आणि आपल्या स्कॅम होतो. ज्यावेळेस आपण QR code scan करतो त्यावेळेस आपल्या फोनमध्ये मालवेअर म्हणजेच एक इन्स्टॉल फाईल होते. त्यानंतर ही फाईल इन्स्टॉल झाल्याच्यानंतर स्कॅमरकडे आपली पर्सनल माहिती, बँक अकाउंट ही सर्व माहिती त्यांच्याकडे अगदी सहजपणे पोहोचते. त्यानंतर ते आपलं बँक अकाउंट एका मिनिटात खाली करू शकतात. त्यामुळे आपल्याला काही काळजी घेणे आवश्यक आहे. अशीच एक घटना पुण्यातील पोलीस कर्मचाऱ्यासोबत घडली आहे आणि त्याच्यासोबत लाखोंचा स्कॅम झाला आहे. तर आपल्याला काही महत्त्वाची काळजी घेणे गरजेचे आहे, जसं की संशयास्पद लोकांमध्ये व ठिकाणी QR code scan करणे टाळावे व QR code scan करत असताना देखील आपल्याला वाचणे व घाई न करणे हे गरजेचे आहे. तसेच आपल्याला विश्वासू ॲप डाउनलोड करणे गरजेचे आहे, जसं की प्ले स्टोअर, ॲप स्टोअरवरूनच ॲप इन्स्टॉल कराव्या आणि कोणत्याही प्रकारचा पेमेंट करत असताना घाई करू नये. आधी सर्व माहिती काळजीपूर्वक वाचावी व नंतरच पेमेंट करावे. मित्रांनो, ही तुम्हाला माहिती कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.